सभागृह नेते जेपी नड्डा यांनी या विधेयकाच्या समर्थनार्थ बोलताना हुसेन यांच्या दाव्यांचा समाचार घेतला. 2013 साली भाजपानं या विधेयकाला समर्थन दिलं होतं, मात्र केवळ दुरुपयोग करण्यासाठीच या सुधारणा करण्यात आल्याचं आमच्या गेल्या काही वर्षातल्या अनुभवावरून लक्षात आलं, म्हणूनच आम्ही नवं विधेयक आणल्याचं नड्डा म्हणाले.
हमारे नासिर साहब ने कहा कि 2013 में तो आप भी साथ थे. हाँ थे साथ, हम थे, लेकिन 2013, 2020-21 में हमें ध्यान में आया कि 1913 से लेकर 2013 तक वक्फ की प्रॉपर्टी भूमि 18 लाख हेक्टेयर थी और 2023 से 2013 से 2025 में नई भूमि 21 लाख हेक्टेयर जुड़ गई, 21 लाख हेक्टेयर जुड़ गई. और इसका दुरुपयोग ना हो, हम नहीं कहते, हम we are not taking your land, ये 21 लाख भी तुम्हारी और 18 लाख भी आप ही का, लेकिन इसका दुरुपयोग ना हो, इसलिए हमने ये तय किया कि इसको बिल ला करके जो एक्ट में 2013 में जो चीजें मिली हुई थी उसमें कुछ न कुछ परिवर्तन करना आवश्यक होगा.
2013च्या सुधारणांमुळे घटनेतल्या कलम 300 अ या संपत्तीच्या कायदेशीर संरक्षणविषयक तरतुदींचं उल्लंघन होत आहे. वक्फ कायद्याच्या कलम 40 मधल्या तरतुदी नागरिकांच्या संपत्तीच्या मूलभूत अधिकारांचंही उल्लंघन करणाऱ्या आहेत, असं सांगत संविधानावर बोलणाऱ्यांनी संविधानाचा अनादर करणारा कायदा आणल्याची टीका त्यांनी केली. विरोधक केवळ संविधान खिशात घेऊन फिरतात, मात्र आम्ही त्याचा उपयोग करतो, असा टोला त्यांनी यावेळी लगावला. तुर्की, मलेशिया, सौदी अरेबिया अशा मुस्लिम देशांनीही कितीतरी आधीच वक्फवर सरकारी नियंत्रण आणलं आहे. आम्ही त्यावर नियंत्रण ठेवू इच्छित नाही, केवळ संपत्तीचं नियमन करणार आहोत. त्याला विरोधकांचा आक्षेप का आहे, असा सवालही त्यांनी विचारला. या विधेयकामुळे गरीब, मुस्लिम आणि महिलांना न्याय मिळणार आहे. या संपत्तीचा विनियोग त्यांच्या हितासाठी होणार आहे, असं नड्डा म्हणाले. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर आयात शुल्क लावलं. या मुद्द्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी मुद्दाम सरकारनं या काळात संसदेत हे विधेयक आणलं, असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी या चर्चेदरम्यान केला. सरकारनं वक्फच्या जमिनी बळकावण्यासाठीच हे विधेयक आणलं आहे, असं ते म्हणाले. त्यासाठीच गरीब मुस्लिमांचा कळवळा आल्याचा आरोप त्यांनी केला. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.